नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. आजची खास रेसिपी आहे माव्याची पोळी. खूपच सोपी रेसिपी आहे, चवीलाही अतिशय भन्नाट लागणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. माव्याची पोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम त्याचं पीठ मळून घेऊ. तर इथे मी एका भांड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. जायफळऐवजी तुम्ही वेलची पूडही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी एक छोटा चमचा हळद घेतली आहे. चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं व त्यानंतर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे व ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंसं दूध टाकून त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तयार झालेल्या पिठावर दोन चमचे तेल टाकून पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण मावा घेतला आहे. हा रेडीमेड मावा आहे. साधारणतः दोनशे ग्राम मावा घेतला आहे. त्यानंतर मावा कडक असल्यामुळे थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. मावा गोड असल्यामुळे इथे मी साखरेचा वापर नाही करत आहे. त्यानंतर पिठाचा गोळा घेऊन त्याची पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये माव्याचं स्टफिंग टाकून गोलाकार आकार द्यायचा आहे व पोलपाटाला थोडंसं तेल लावून आणि लाटणालाही थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून दोन्ही बाजूने पोळी मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजलेल्या पोळीला थोडंसं साजूक तूप लावायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि अशाच पद्धतीने सर्व पोळ्या मी तयार करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी माव्याची पोळी. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.